Hello guys, welcome to my channel. माझ्या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अतिशय रेखीव व्यक्तिचित्र रेखाटणार आहोत. आपण सुरुवातीलाच पाहिलं की ते इतकं रेखीव आहे की आपण सुरुवातीला आउटलाईन त्याची ज्या वेळेला करून घेतो त्यावेळेलाच त्याचा सौंदर्याची आपल्याला कल्पना येते. सुरुवातीला आपण सोप्या लाईन्समधून आउटलाईन करून घेतली, त्यानंतर थोडंसं डिटेल, त्यातले बारकावे हे करून घेणं आवश्यक होतं, कारण रंग भरताना आपल्याला त्याचा खूप चांगला उपयोग होतो. थोडं बॅकग्राऊंड ब्लॅक करून त्याच्यामध्ये रंगाचा परिणाम कसा दिसतो याची पडताळणी करून घेण्यात आली आहे, कारण डोळ्यांमधला किंवा रंगाचा जो इम्पॅक्ट आहे तो चेहऱ्यावर लाईट पडल्यानंतर कसा दिसेल याचा अंदाज घ्यायसाठी ब्लॅक बॅकग्राऊंड करून घेतली. आता आपण प्रॉपरली त्याला रंग भरतोय. चेहऱ्यावरील बॉडी टोन, त्यातले बारकावे, केसांमधले लाईट्स, ड्रेपरीमधल्या शॅडोज, हात, त्याचे दोन टोन आपण पाहतोय हातामध्ये. चेहऱ्यामध्ये तुम्हाला तीन टोन तरी दिसतील, एक डार्क आहे, एक मिडल टोन आहे, एक लाईट आहे. ड्रेपरीमध्ये आपण शॅडोचे टोन अगोदर भरून घेतोय, त्यामुळं असं होतं की आपल्याला त्याचा अंदाज यायला लागतो की मिडल टोन कुठला घ्यायचा किंवा लाईट टोन घेताना त्याची डेन्सिटी कशी असावी याचा आपल्याला अंदाज घेता येतो. शॅडोचे टोन अगोदर घेणं गरजेचं का आहे, तर आपण ज्यावेळेला रंग मिक्सिंग करतो तेव्हा शेडलाईटचा परिणाम आपल्याला दिसायला लागतो. आणि हे रंगांचं जे ॲप्लिकेशन आहे किंवा हे रंग जो भरणी प्रक्रिया जी आहे हा अभ्यासाचा विषय आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणं जास्त गरजेचं आहे, त्याशिवाय तुमचा अभ्यास होणार नाही, कारण याच्यामध्ये इतके बारकावे आहेत, फोल्ड आहेत, ड्रेपरीमधले छोटे छोटे फोल्ड्स आहेत, त्याचा परिणाम, त्याचा इम्पॅक्ट आणणं ही एक मोठी जबाबदारी असते. आणि चित्रकार म्हणून मला हे सुचवावंसं वाटतं की ड्रेपरी करणं ही फार जिकिरीची आणि अवघड गोष्ट असते. तरी यामध्ये एकच रेडिश कलरची ड्रेपरी आहे, त्याच्यामध्ये शेड लाईटचा जो इम्पॅक्ट आहे, तो जो लाईटचा सोर्स आहे, त्यामुळं ती ड्रेपरी इतकी सुरेख दिसते आहे. आपल्याला तीन टोनमध्ये जर सखोल अभ्यासाने जर आपण त्याचं मिक्सिंग केलं तर ड्रेपरीचा इम्पॅक्ट आपल्याला दिसायला लागतो. ह्या ड्रेपरीच्या भागामध्ये शाडोचा जो पार्ट आहे, कारण कचकरून चेहऱ्यावर आलेला जो लाईट आहे आणि ड्रेपरीमध्ये जो शाडोचा भाग आहे, त्यामुळं त्या ड्रेपरीला एक रिलीफ आला आहे, उठाव आला. आता आपण चेहऱ्यामध्ये थोडंसं फिनिशिंगच्या जवळ जायचा प्रयत्न करू, कारण केसामधला जो सुरुवातीला येणारा जो लाईट आहे, चेहऱ्यामधले जे बारकावे शोधणे ही एक मोठी कसरत आपल्याला वाटते. कारण चेहऱ्यामधला जो हळुवारपणा आहे किंवा नाजूकपणा आहे तो येण्यासाठी जवळजवळची टोन अतिशय सॉफ्ट मिक्सिंग करणं गरजेचं असतं. तो परिणाम आपण साधारण आता आल्यासारखा आपल्याला दिसतोय, कारण त्याचा पाठपुरावा करत राहणं, त्याचे टोन्स पडताळून बघणं, सायमल्टेनियसली केसामध्ये काम करणं, ड्रेपरीमध्ये काम करणं किंवा जिथं शाडोंचे इफेक्ट आहेत केसांमध्ये. आत्ता लायनिंगचा आपण एक प्रयोग करून बघितला की केसांमध्ये हायलाईटचा जो भाग आहे त्याच्यामध्ये केसांचा एक हायलाइटेड पार्ट आपल्याला दिसतो, तो तुम्ही अभ्यासण्यासारखा आहे. आपण सायमल्टेनियसली चेहऱ्यामध्ये काम करतोय. हे इतकं सुरेख व्यक्तिचित्र आहे की याच्या डोळ्यांचे एक्सप्रेशन्स, त्याचा जो लाईटचा सोर्स आहे तो इतका सुरेख आहे, ओठांची रचना अतिशय सुरेख आहे, हाताचा जो अँगल आहे तो सुद्धा अतिशय सुरेख आहे. आणि या चित्राच्या चेहऱ्यामध्ये तीन टोनच आहेत, खूप रंगांची उधळण नाही आहे, प्लेन पण तीन टोनमधले जे रंग आहेत त्यामुळं तिचा स्किनचा जो इफेक्ट आहे तो अतिशय सुरेख रेखीव असा आहे. त्यामुळं त्याचा परिणाम लाईटच्या सोर्समुळं ते व्यक्तिचित्र जास्त सुरेख दिसायला लागतं. आता आपण शाडोंमध्ये बोटांचा, हातांच्या बोटांचा शाडोंचं काम करतोय. ड्रेपरीवर थोडं थोडं सायमल्टेनियसली काम करतोय. चित्रांचा जो परिणाम आहे तो आता दिसायला लागला आहे. अतिशय रेखीव. खरं म्हणजे हे व्यक्तिचित्र जवळजवळ फोटो फिनिश करता येऊ शकलं. त्याचं कारणच असं आहे, परफेक्ट लाईटचा सोर्स, नेमका ड्रेपरीचा जो भाग आहे त्याच्यामधल्या शेड लाईट्स त्या इतक्या परफेक्ट आहेत की आपल्याला त्याचा अभ्यास करणं ही एक मोठी कसोटी असतानासुद्धा जर तुम्हाला ड्रेपरीचा जर अभ्यास खरोखर करायचा असेल तर अशा प्रकारचे व्यक्तिचित्र रेखाटणं हे खूप गरजेचं ठरतं. कारण रेखाचित्रांमध्ये, व्यक्तिचित्रांमध्ये केवळ चेहरा नसून त्याचा जो ड्रेपरी आहे, केस आहेत, एक्सप्रेशन्स आहेत, शेडलाईटचा योग्य तो रंगांचा वापर आहे, या सगळ्या बारीक सारीक गोष्टी मॅटर करतात. त्यामुळं व्यक्तिचित्राला आकार येतो. आता आपण एक डोळा साधारण फिनिश होताना बघतोय, तर तो त्याच्यातला जो हायलाईट आहे तर त्याच्यामधला जो जिवंतपणा आहे, हा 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 काय सुरेख त्याचा रंग पडला आहे. आपण आता दुसरा डोळासुद्धा ज्यावेळेला करू त्यावेळेला ते चित्र जवळजवळ आपल्याला पूर्ण होत असल्याचा भास होणारच आहे. इतकं सुरेख व्यक्तिचित्र रंगवताना अभ्यास तर होतोच होतो, पण आपल्याला शेडलाईटचा अभ्याससुद्धा या चित्रामधून होतो. ह्या व्यक्तिचित्राचं जे एक्सप्रेशन आहे ते इतकं गूढ आणि इतकं सुरेख आहे, जेवढं रेखीव आहे ते आपल्याला नेहमीच रेखाटावं असं वाटतं आणि हा अभ्यास करणं फार गरजेचं असतं. माझ्या काही व्हिडिओजमध्ये मी बरीचशी व्यक्तिचित्र रेखाटलेली आहेत, ते तुम्ही पाहायला हरकत नाही, कारण प्रत्येक व्यक्तिचित्रामध्ये वेगवेगळा अभ्यास हा असतो. असं होत नाही की एखाद्या व्यक्तिचित्राचा अभ्यास केला आणि तो संपला. प्रत्येक व्यक्तिचित्र हे चॅलेंजिंग असतं, त्याच्या रंगांच्या अनुषंगाने किंवा एक्सप्रेशनच्या अनुषंगाने किंवा स्किन टोन आहे, ड्रेपरी आहे, केस आहेत, डोळे आहेत, या सगळ्या गोष्टींचा प्रत्येक व्यक्तिचित्रागणिक आपल्याला वेगवेगळा अभ्यास करावाच लागतो. त्यासाठी तुम्ही माझे व्हिडिओज बघा. तुमच्या काही सूचना मला अपेक्षित आहेत, कारण हे डिजिटल पेंटिंग हा एक वेगळा भाग जरी असला तरीसुद्धा तो सोपा नक्कीच नाही, कारण याच्यामध्ये पळवाटा नाही आहेत. तुम्हाला वेगवेगळे सोर्स आहेत, वेगवेगळ्या ब्रशची माध्यमं आहेत, पण तुमचं ड्रॉइंग आणि पेंटिंगचं स्किल हे तुमच्यामध्ये असणं गरजेचं असतं. दिसायला सोपं वाटणारं आपल्याला हे काम प्रत्यक्षात आपण जेव्हा काम करायला लागतो त्यावेळेला अवघड वाटायला लागतं. त्यामुळं हे तंत्र आपण ह्या व्हिडिओच्याद्वारे सतत शेवटपर्यंत पाहणं, त्याचा तो तंत्र अनुभवणं हा एक वेगळा अभ्यासाचा विषय आहे. डिजिटल पेंटिंगनी ह्या जगामध्ये जरी क्रांती केली असली तरीसुद्धा चित्रकारांचं जे कौशल्य आहे ते आवश्यकच असतं. बटन फिरवलं म्हणजे व्यक्तिचित्र होत नाही. ह्या कामामधून तुमच्या लक्षात आलं असेल की स्टेप बाय स्टेप काम करत त्याचा जो परिणाम साधायला लागतो तो सगळ्यात महत्त्वाचा असतो. तो या निमित्ताने तुम्हाला सांगावंसं वाटतं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, लाईक करा. तुमच्या सूचनांचं माझ्याकडं नेहमीच स्वागत आहे, कारण सूचनांच्यामुळं तुमची पण प्रगती होणार आहे आणि मलाही तुम्हाला काहीतरी नवीन देण्याचा आनंद मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.